ज्यांना कोणाला बीपी असेल त्यांना विचारा, तुमचं काम फास्ट आहे, जेवण फास्ट, बोलणं फास्ट, चालणं फास्ट, गाडी फास्ट. यांना सिस्टमॅटिकपणा आवडतो सर. नंतर हे अतिमहत्वाकांक्षी आहे, एकावर चार चार कामं करणार.
बरोबर आहे.
प्रामाणिक असतात आणि प्रेम यांना मिळत नाही. हे पाच सिम्पटम ज्यांना मॅच होतील सर, त्यांना हृदयविकार होईल. आता हृदयविकार या कारण त्यात मग सिगारेट ॲड झाली, दारू ॲड झाली, स्ट्रेस ॲड झाला, तो मॅटर वेगळं. आता या माणसाचं रक्त घट्ट होणार, टॉक्सिन जमा होणार, तिथं ऑक्युपाय होणार, रक्तवाहिन्या छोट्या होणार, ब्लॉक होणार आणि त्रास बरं एकदम तो पुन्हा आपली एक सवय, प्रत्येक आजार तुम्हाला इंडिकेट करतो. छातीत दुखायला लागतं, चालताना दम लागतो हृदयविकारामध्ये. आपण अंगावर काढतो. हे लहान सहान डॉक्टर, प्रत्येक हृदयविकारामध्ये ॲसिडिटी पण होते, पण ती ॲसिडिटी हृदयविकाराची आहे का बाकी याच्यामुळे आहे? लहान सहान डॉक्टर आम्लपित्ताच्या गोळ्या देऊन टाकतात, तो आजार दाबतो, त्या पेशंटला अटॅक येतो सर. आणि 90% लोकांमध्ये अटॅक आल्यानंतर कळतं की ब्लॉकेज झालेले आहे, अँजिओग्राफी केल्या जाते. बसलेत अँजिओप्लास्टी बायपास करण्यासाठी, आपण घाबरून करून पण टाकतो. माझा पुढचा प्रश्न असा आहे, तुम्ही केलं, तुम्हालाच ब्लॉकेज का झाले?
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.